नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. ताई सांगतात, स्वामी सेवेत आल्यामुळे माझे आयुष्यच बदलून गेले आणि म्हणजे ते कसा माझ्या आयुष्यामध्ये कसा बदल होत गेला मला समजलेच नाही. तर तुम्ही पण जर स्वामी सेवेत असाल तर व्हिडिओ हा पूर्ण बघा. खरंच तुमच्याही आयुष्यामध्ये पूर्णपणे तुमचं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. स्वामी नेहमी म्हणतात, माझे कसे होईल हा प्रश्न कधीच मनाला पडला नाही, कारण जे काही निर्माण केले आहे ते शून्यातूनच साथ स्वामींची आहे. आयुष्यात स्वामी आहेत म्हणून कोणत्याच गोष्टीची काळजी चिंता नाही. स्वामी आपल्याला नेहमी तेच देतात जे त्यांना योग्य वाटतं. आयुष्यात दुःख संकटे फार असतात, पण कधी रडायचे नसतं, कारण आपल्यासोबत स्वामी महाराज असतात. कधी कधी असेही होते, आपण सोने मागत असतो आणि स्वामी आपल्याला हिरा देतात. म्हणून स्वामींवर विश्वास ठेवा. निर्णय मनुष्याचे चुकतात, स्वामींचे नाही. बघा, खरंच स्वामींचा अनुभव हा अतिशय सुंदर आहे. पण आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया, आजच्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. ताई सांगतात की मी जेव्हा स्वामी म्हणजे माझ्या घरची परिस्थिती खूप बिकट होती, खूप म्हणजे की मला अक्षरशः दुसऱ्यांच्या घरी जाऊन धुणे भांडे करावं लागायचे आणि मी ती आनंदाने करायचे. मला दोन मुलं होती, एक कॉलेजमध्ये होता आणि एक स्कूलमध्ये होता. तर मी, माझे मिस्टर आणि माझे दोन मुलं असे आम्ही राहायचो. तर आमच्या कुटुंबाचा भार, माझे मिस्टरही थोडंफार कमवायचे, पण त्यांच्या याच्यावरती घर भागायचं नाही, घर खर्च भागतच नव्हता, म्हणून मीही हे काम करत राहायचे. आणि मुलांचे शिक्षण आणि त्यातून सिटीमध्ये राहायचं म्हणजे खूप मोठा प्रश्न असायचा. तर असंच काही म्हणजे अर्थातच मी स्वामी सेवा करत होते. स्वामी सेवा म्हणजे काय, हे सगळं करून घरातलं करायचं, मुलांच्या डब्याचं करायचं, मिस्टरांचा डबा करायचा, नंतर आणि त्यात स्वामींची सेवाही करायची आणि रोज रात्रीला आरतीला हजरही राहायचं. तर एक दिवस माझ्यासोबत जी कामाला येणारी माझी मैत्रीण होती, तिने मला विचारलं, हे सगळं कसं काय तू करतेस गं, हे तुला कसं काय शक्य आहे? तर ती फक्त एकच उत्तर द्यायचे, त्या ताई फक्त एकच उत्तर द्यायच्या की माझ्या स्वामी महाराज माझ्याकडून करून घेतात. ते प्रत्येक वेळेस विचारायचे त्यांची मैत्रीण की हे तुझ्याकडून कसं काय शक्य आहे, कसं काय होतं हे सगळं. तर त्या ताई फक्त एकच उत्तर द्यायच्या की स्वामी महाराज माझ्याकडून करून घेतात, स्वामी महाराज माझ्याकडून करून घेतात. तर तिला समजत नव्हतं नेमकं करून घेतात म्हणजे काय करतात, स्वामी महाराज म्हणजे सेवा कशी करून घेतात त्यांच्याकडून, म्हणजे तिच्याकडून कशी सेवा करून घेत असतील, हे ताईंना प्रश्नच पडला होता. म्हणजे त्यांना समजत नव्हतं की नेमकं काय आहे. म्हणजे स्वामी सेवा करून घेतात म्हणजे नेमकं तरी काय करून घेतात, ताईंना मोठा प्रश्नच पडला होता. पण हळूहळू त्याही स्वामी सेवेत यायला लागल्या आणि त्यांच्यासोबत जी त्या ताईंची मैत्रीण होती त्याही स्वामी सेवेत यायला लागल्या. मग त्यांना समजलं की नेमकं स्वामी सेवा करून घेतात म्हणजे स्वामी काय करून घेतात. भलेही आपण किती कामामध्ये गुंतलेलं असू द्या, आपल्यावरती कितीही प्रेशर असू द्या, आपलं म्हणजे आपण कितीही कामामधून आपला टाईम मिळाला नाही तरी स्वामी आपल्याकडून करून घेतातच, म्हणजे सेवा करून घेतातच. तर कसं जेव्हा म्हणजे त्या ताई म्हणजे बाहेरून धुणे भांडे करून आल्या, मुलांचं सगळं करून दिलं की अर्धा तास तरी का होईना त्या सेवेसाठी काढायच्या आणि सेवा करायच्या. सेवेसाठी काढायच्या अर्धा तास. मग त्या स्वामींचं नामस्मरण करायच्या. नामस्मरण म्हणजे एक तर नामस्मरण करायच्या, स्वामीचरित्र सारामृत वाचायच्या, म्हणजे त्यांना जसं जमेल तशी त्या सेवा करायच्या. आता हळूहळू त्यांच्या मुलाचं कॉलेज संपत आलेलं होतं आणि त्याच्या जॉबची त्यांना चिंता पडलेली होती की बाबा आता मुलगा कॉलेज संपत आलेला आहे, मग त्याला जॉब लागला तर बरं होईल. तर त्यांचा जॉबचा प्रश्न मांडत जॉबचा प्रश्न त्या घेऊन केंद्रात गेल्या, स्वामींच्या म्हणजे आपल्या जवळपासच्या त्यांच्या केंद्रामध्ये गेल्या आणि तिथे त्यांनी त्यांच्या मुलाचा जॉबचा प्रश्न मांडला. त्याच्यावरती स्वामींची सेवा त्यांना सेवा देण्यात आली. तर ती सेवा ताईंनी स्वतःही केली. पण ज्या दिवशी मुलाचा इंटरव्ह्यू होता त्या दिवशी ताईंनी त्याला म्हटलेलं की बाबा तू एक माळ तरी स्वामी नामस्मरणाची करून जा, म्हणजे जप, स्वामींच्या नावाचा जप करून जा. तो म्हणला, काय गाई तू हे काय बोलतीयस, याने काय होणार आहे, कुठं नामजप करून कुठं सिलेक्शन होतं का? तर मी असं बोललो, पण मनात कुठेतरी खंत म्हणजे असं बोलला तो आईला. आणि मग तेवढ्यात आई बोलली की म्हणजे त्या ताई बोलल्या की जा तू इंटरव्ह्यूला जा, तू जर नामजप केला नाही ना, स्वामींचं नामस्मरण करून एक माळ जप करून जर गेला नाहीस तर तुझं सिलेक्शनच होणार नाही. तर मग त्याला मनात कुठेतरी अशी खंत वाटली की बाबा आपली आई आपल्याला अशी का बोलतीये, म्हणजे आपण चांगल्या कामासाठी जातोय आणि आपल्याला आई अशी बोलतीये. तर त्यांच्या मुलाला थोडंसं मनामध्ये अस्वस्थ वाटलं. तर मग त्याने बघू दे इकडं, मी करतो नामस्मरण आणि जातो असं म्हणून त्यांनी माळ घेतली आणि त्यांच्या मुलाने जपमाळ घेतली आणि नामस्मरण करू लागला. एक जपमाळ केली आणि तो दर्शन घेतलं आणि तो इंटरव्ह्यूजला गेला. तो आल्याच्या नंतर ताईंना गुड न्यूज दिली की माझं सिलेक्शन झालं म्हणून. आणि सिलेक्शन तर झालंच, पण त्यासोबत पॅकेजही चांगलं मिळालं.
पॅकेजही इतकं छान मिळालं की म्हणजे ताईंच्या मनामध्ये जी काही इच्छा होती ती पण पूर्ण झाली. म्हणजे हे कसं काय शक्य झालं हे ताईंचा सुद्धा विश्वास बसत नव्हता आणि त्यांच्या मुलाचाही विश्वास बसत नव्हता की एका म्हणजे त्यांचा मुलगा घरी येऊन त्या ताईंचा मुलगा ताईंना बोलला की आई हे कसं काय शक्य झालं गं, तू बोललीस ते अगदी खरोखर होतं, तुझ्याच तोंडून स्वामी महाराज तर बोलले नसतील की तू माझं नाम जप कर, तुझं सिलेक्शन पक्का आहे. म्हणूनच मी स्वामींनी माझ्याकडून सेवा करून घेतली आणि मला मेवा दिला. खरंच खूप मोठी म्हणजे मोठा अनुभव आला मला आणि माझ्या मुलाला सुद्धा. त्याचा जॉबचाही प्रश्न स्वामींनी मिटवला. म्हणजे आमची जी काही परिस्थिती होती ती हळूहळू बदलत चाललेली होती आणि स्वामींची जी काही सेवा होती ते सुद्धा स्वामी माझ्याकडून करून घ्यायचे. मी आरतीला जाणं कधी चुकवलं नाही, आरतीला जाणं कधी चुकवलं नाही. आरतीला मी जसं जमेल तसं मी जायचे म्हणजे जायचेच. माझ्या कामातून वेळ काढून का होईना पण जायचेच. याच गोष्टीमुळे कदाचित स्वामींनी माझे प्रश्न मार्गी लावले असतील. कारण स्वामींच्या सेवेमध्ये एवढी ताकद आहे की जो मनापासून सेवा करतो ना त्याला त्याचा अनुभव नक्कीच येतो. त्या ताई सांगतात की माझ्यासोबत जी मैत्रीण होती तिला आश्चर्य वाटायचं की स्वामी माझ्याकडून एवढं सगळं काही कसं काय करून घेतात, म्हणजे मी बाहेरचं काम करते, घरातलं काम करते, सगळ्या गोष्टी हँडल करते, तरी मला स्वामी सेवा करायला कसा काय टाईम मिळतो. पण असं स्वामी नेहमी म्हणतात, भक्ताची जरी इच्छा असली तरी सेवा करून घेणारा मीच असतो. स्वामी आपल्याला नेहमी असेच बोलतात की जेव्हा आपण स्वामींची सेवा करतो, जेव्हा आपण स्वामींची सेवा करतो तेव्हा जर आपल्या मनामध्ये शुद्ध भाव असेल, आपल्या मनामध्ये जर शुद्ध भाव असेल, शुद्ध विश्वास असेल तर नक्कीच आपण स्वामींपर्यंत पोहोचतो आणि स्वामींची सेवाही करतो. कारण स्वामींच्या सेवेला कोणतंच आपल्याला साधन लागत नाही किंवा कोणताच असं म्हणतात ना कारण लागत नाही. तुम्ही कधी कुठेही काहीही म्हणजे स्वामींचं नामस्मरण करू शकता. कारण स्वामींच्या नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे ना, एवढी ताकद आहे की तुम्ही ती स्वतः अनुभवल्याशिवाय दुसऱ्यांच्या सेवेवरती विश्वास ठेवू शकत नाही. तुम्ही जर फक्त स्वामींचं नामस्मरण करून जर तुमच्यामध्ये एवढा बदल होत असेल तर तुम्ही विचार करा, एखादा संकल्पयुक्त जर तुम्ही पारायण केली, स्वामी चरित्र सारामृताचं पारायण केलं किंवा अजून गुरुचरित्राचं पारायण केलं तर तुमच्या आयुष्यामध्ये किती अगणित बदल होतील. कारण करून घेणारे, इच्छा जरी आपली असली तरी करून घेणारे आपले स्वामी महाराजच असतात, हे तितकंच खरं आहे.
स्वामी नेहमी म्हणतात की माणसात देव पाहावा. सगळेच आपले शुभचिंतक नसतात. काही लोक काही आपलं शुभ होतंय म्हणून चिंतेत असतात. तर देव हा जगातला सगळ्यात मोठा बहुरूपी आहे. तो कधीही कुठेही कुठल्याही रूपात प्रकट होतो. मला स्वतःला माणसात अनेकदा देव दिसलाय. पेनकिलरच्या गोळ्या खाऊन फक्त शरीराचं दुखणं कमी होतं, मनाचं नाही. मनाचं दुखणं कमी होण्यासाठी मनाला पटणारा आणि मन समजून घेणारा व्यक्तीच असावा लागतो. तर बघा, स्वामींच्या खरंच लीला ऐकू नये अगदी डोळ्यात पाणी येतं आणि स्वामींचा चमत्कार, स्वामींनी जे अनुभव दिलेले असतात भक्तांना ते ऐकून सुद्धा आपल्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. खरंच स्वामींची लीला खूप अगाध आहे. तर ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. ह्या ताईंच्या आयुष्यामध्ये जसे बदल घडून आले, स्वामी सेवेत आल्यावरती त्यांच्या आयुष्यात जे बदल झालेत तसेच बदल जर तुमच्या आयुष्यात व्हायला म्हणजे होऊ वाटत असले, तुमच्या आयुष्यात बी बदल घडवावं असं वाटत असेल तर तुम्ही नक्की स्वामी सेवेत या आणि अनुभव शेवटपर्यंत ऐका. तर अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत.